आणि दिलीप शेठ अवताडे आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचं आहे. आणि सलामी झडली कौतुक डाफळे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलनाचा पैलवान, शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी आणि मध्य रेल्वेचा खेळाडू विरुद्ध नलावडे पैलवान. पुढची कुस्ती
मिनिटं.
शिवराज राक्षे विरुद्ध सोनू ग्रेवाल, योगेश पवार विरुद्ध सागर बिराजदार, शैलेश शेळके विरुद्ध भारत मधने.
वस्ताद
चड्डी लंगोट करून आखाड्यात या. बोला.
वस्ताद बसाप्पा पुजारी यांना नानासाहेब बांद्रे यांच्याकडून पाकिट देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
वस्ताद वस्ताद
द्या दाजी, थोडं द्या.
कर्नाटक केसरी बसाप्पा पुजारी यांचा सन्मान होतोय. सागर बिराजदार, योगेश पवार पहिला पुकार. सोनू ग्रेवाल, शिवराज राक्षे पहिला पुकार. शिवराज राक्षे, सोनू ग्रेवाल सेकंड कॉल. चला मैदान मध्ये सोनू, चला मैदान में. आणि पटाला लागण्याचा प्रयत्न होता नलावडे बलांचा आणि कौतुक डाफळे एक अनुभव सिद्ध पैलवान, शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी आहेत आणि मध्य रेल्वेला सर्व्हिसला आहे. कुस्तीनं प्रत्येकाला काही ना काही दिलंय. आज अनेक पैलवान रेल्वेमध्ये सर्व्हिसला आहेत, अनेक पोलीस दलामध्ये आहेत, अनेक क्रीडा खात्यात आहेत, अनेक शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहेत, अनेक राजकारणात आहेत. कुस्तीनं प्रत्येकाला प्रत्येकाच्या परीनं दिलेलं आहे. जो प्रामाणिक राहिला त्याला सगळं मिळालं आणि ज्याने बैमानी केली तो सगळ्याला मुकलेला. लक्षात ठेवा. शाबास, कुस्ती करा.
पंच फिरते राहा,
राष्ट्रीय कुस्ती पंच प्रकाश घोरपडे सर, आपलं स्वागत आहे.
पंच फिरते राहा.
शिवराज राक्षे, सोनू ग्रेवाल आलेला आहे.
वस्ताद
सागर बिराजदार, योगेश पवार पहिला पुकार. शैलेश शेळके भारत मधने पहिला पुकार. सोनू मैदानात आलेला आहे. शिवराज पैलवान चला आखाड्यामध्ये. पैलवान कामिनी गायकवाड महिला कुस्ती कोच यांचा सन्मान या ठिकाणी होईल. जिजाबा बांदल माजी उपसरपंच यांच्या शुभ हस्ते. आणि चालू कुस्तीला चांदीची गदा कुणाकडून आहे ती बी सांगा.
हो, आणि घुटना ठेवला इकडं कौतुक डाफळेना. कैलासवासी नारायणराव सोपान बांदल यांच्या स्मरणार्थ बांदल कुटुंबियांकडून चांदीची गदा आणि घुटना. एक अनुभव सिद्ध. मी कशासाठी म्हणतोय, दोन्ही खांदे टेकल्याशिवाय कुस्ती दिली जाणार नाही. पैलवान शिवराज राक्षे, चला आखाड्यामध्ये. सोनू, याद रखना, दोनों कंधे जमीन पे टिकने चाहिए. अगर ब्रिज करके घूम गया तो कुश्ती नहीं दी जाएगी. शाबास. पुन्हा घुटना. अनेक वर्षा कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व आणि हो घुटना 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 आणि एकेरी कसो कौतुक डाफळे.
ऐका ना, जा आप्पा,
नावात ज्याच्या कौतुक आहे असा कौतुक डाफळे. करा की टाळ्या जरा.
चला जा, नाना बक्षीस द्यायला आतमध्ये चला. नंदू.